श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस या दिवशीपासून मल्हारी मार्तंड उत्सव सुरू होतो, जो षटरात्रीचा आहे, म्हणजे 6 दिवस असतो. आता हा सुरू होणार आहे 2 तारखेपासून आणि चंपाषष्ठी ही शनिवारी आहे, म्हणजे 7 तारखेला. तर आता मल्हारी षडरात्र उत्सव कसा साजरा करायचा, काय करायचं या संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. पुरातन काळी मणी आणि मल्ल या दोन असुरांची थैमान मांडला होता. ते सज्जन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासातून मुक्तीसाठी सज्जन लोकांना ते जे काही त्रास देऊ लागले त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळावी म्हणून भगवान शंकरांनी मार्तंड भैरवा यांचा अवतार घेतला आणि ते युद्ध सुरू झाले. हे युद्ध मणिचल पर्वतावर सुरू झाले. युद्ध सुरू असल्यानंतर युद्ध सुरूच होते. त्याच्यामध्ये मणी हा जो दैत्य होता तो भगवान शंकरास शरण आला आणि मल्ल हा ठार झाला. म्हणून भगवान शंकर हे संपूर्ण महाराष्ट्राचं, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यांचं आराध्य दैवत मानलं गेलं. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं ते कुलदेव मानलं आहे. आपण शारदीय नवरात्र उत्सवमध्ये कुलदेवीची सेवा केली. सगळ्या महिला आपण कुलदेवीची सेवा करतो, पण आपण आपल्या वडिलांना विसरून जातो. थोडक्यात काय तर आईची सेवा होते आणि बापाची सेवा होत नाही. म्हणजेच काय तर कुलदेवीची सेवा करतो, पण कुलदेवीची सेवा होते का आपल्याकडून? फक्त चंपाषष्ठी आली की तळी भंडार होतो, झालं. खरं तर जसं कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो तसंच त्याच पद्धतीने कुलदेवाचा पण मान सन्मान, त्यांची सेवा करायची असते. आता बघा, शारदीय नवरात्रामध्ये आपण देवीची आराधना, सेवा, हवन सगळ्या काही मग त्यांच्यामध्ये कुळाचार आला. देवीची ज्या काही सेवा आपण केल्या, दुर्गा सप्तशतीचे पठण केलं, त्याच पद्धतीने आपल्याला हा 6 दिवसांमध्ये खंडेराव महाराजांचं म्हणजेच मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर ते कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. बघा, हा मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ आहे. हा सगळ्या स्वामी भक्तांकडेच आहे, मला माहीत आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मल्हारी सप्तशतीचं पारायण कसं करावं आणि मेन म्हणजे हा ग्रंथ ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी जवळच्या केंद्रात बघा, तुम्हाला मिळून जाईल. आणि हा केंद्र तुम्हाला हा ग्रंथ तुम्हाला केंद्रातच मिळणार आहे.
ज्यांच्या जवळपास केंद्र नाही त्यांनी केंद्रातल्या मावशींशी नंबर घ्या व कुठल्याही व्हिडिओ नाही किंवा ज्यांच्याकडे ग्रंथ हवे असतात त्यांच्या जवळपास खरंच केंद्र नाही त्यांनी त्यांच्याकडून ऑर्डर करा. जवळपास केंद्र असेल तर तिकडूनच घ्या, कारण तुमचे तेवढे डिलिव्हरी चार्जेस वाचतील. पण ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी घ्यावं. जसं दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ घरात असतं महत्त्वाचं आहे, त्याच पद्धतीनं मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ आपल्या घरात असणंही महत्त्वाचं आहे. कारण फक्त कुळदेवीचीच सेवा करून चालत नाही, कुळदेवाची पण करायची असते. आपण जेव्हा पितरांची सेवा करत असतो, बऱ्याच वेळा आहे अशा कमेंट्स येतात की ताई आमचे सासू सासरे दोन्ही पण वारले, मग आम्ही पित्र कधीचं घालायचं? तर आपल्याला माहीतच आहे की वडिलांना मान लागतो, आईला मान नाही लागत. म्हणजेच काय, तर वडिलांच्या स्थितीमध्ये आपण आईलाच पण तिथी साजरी करत असतो, तिला आपण जेव घालत असतो. त्याच पद्धतीने फक्त कुलदेवीची सेवा करून होत नाही, आपल्याला कुलदेवाची पण सेवा करावी लागते, ते तेवढंच महत्त्वाचं आहे. चटकन पावणारे देव हे आपले गुरुदेव आणि कुलदेव असतात, म्हणूनच त्यांची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. जसं पितरांची सेवा करणं अनिवार्य असतं, तसंच कुलदेवाची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आता खरं तर कुलदेवीची सेवा ही घरातल्या कुलस्त्रीनेच करायची असते आणि त्याच पद्धतीने खंडेराय महाराजांची सेवा ही घरातल्या पुरुषांनी करायची असते. 90% महिला ताई आमचे नवरे काहीच करणार नाही, आमच्याकडे पण तीच गत आहे, मग काय करायचं, मग आपण करू शकतो ना. पण खरं तर रविवार जसं महिलांना सांगितलं जातं की मंगळवारी देवीचा वार आहे, कुलदेवीचा वार आहे, तुम्ही उपवास करा, दुर्गा सप्तशतीचे पारायण करा. त्याच पद्धतीने रविवार हा खंडेराव महाराजांचा वार असतो, आपल्या कुलदेवाचा वार असतो. तर रविवारी पुरुषांनी उपवास करायचा असतो आणि संपूर्ण मल्हारी सप्तशतीचं पारायणही करायचं. कोणीही करत नाही, फार क्वचितच लोक आहेत तर ते रविवारी उपवास करतात आणि मल्हारी सप्तशतीचं पारायण करतात. तुम्ही नाही करू शकत हरकत नाही, पण दररोज जसं नित्यसेवेचं आपण दुर्गा सप्तशतीचं पठण करत असतो त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशतीचा दररोज 2-2 अध्याय पठण करायचे, 1 ते 14 अध्याय. आणि खूप सोपं आहे, टोटल मराठी आहे, मराठी प्राकृत वाचायलाही सोपं, समजायला तरी सोपंच. म्हणूनच ग्रंथ हा आपल्या नित्यसेवेमध्ये असणं, आपल्याला घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हा त्याच्याकडनंच घेऊ शकता. माझ्याकडे कुठलेही ग्रंथ विकायला नाहीत, मी कुठलेही ग्रंथ कुठल्याही वस्तूही विकत नाही, आधीच सांगते. आता आपल्याला 2 तारखेला सोमवार आहे, 2 तारखेला सोमवार असल्यामुळे सोमवार ते शनिवार आपल्याला मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता हे पारायण कसं करायचं ते आपण बघूया.
सुरुवातीला मल्हारी सप्तशती आपण चंपाषष्ठीला तळी भंडारा करत असतो, तो कुळाचार असतो. खरं तर वर्षातून 1.5 वर्षातून एकदा तरी जेजुरीला गेलंच पाहिजे, तिथे तळी भंडारा केला पाहिजे, घरातली तळी भरली पाहिजे. एवढं होत नाही तर चंपाषष्ठीला कालावधीमध्ये तर आवर्जून करावं. आणि खरं तर दरवर्षी जावंच, दरवर्षी आपल्या मूळ पीठावर जाऊन करायचं. आणि संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य देवदैवत आहे ते बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमच्याकडे खंडेराव महाराज इकडच्या गावचे आहेत, तिकडच्या गावचे आहेत, तरीसुद्धा तुम्हाला या 6 दिवसामध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायणच करायचं आहे. आता सुरुवात कशी करायची ते तुम्हाला सांगते. त्याचमध्ये सगळं लिहिलं आहे. गुरुमाऊली विरचित आपल्या गुरुमाऊलींचा हा ग्रंथ काढलेला आहे. सज्जन भक्तांसाठी संसारिक अडचणी कमी व्हाव्या, जोपर्यंत आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा होत नाही तोपर्यंत आपल्याला काहीही पण अडलेली अडचणी असो, कितीही कामं असो, ते मार्गीच लागत नाहीत. म्हणूनच त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं, कारण ते आपल्या कुळाचा उद्धार करत असतात, कुळाचं रक्षण करत असतात. आता बघा, पहिल्यांदा स्वामी स्तवन ताई हे रोज वाचायचं का? तर हो, तुम्हाला हे या 7 ते 6 दिवसामध्ये तुम्ही 5 पारायण करू शकता, तुम्ही 14 पारायण करू शकता, तुम्ही 22 पारायण करू शकता, तुम्ही 28 पारायण करू शकता. नाही काही तर 1, 2 किंवा 2-2 अध्याय वाचून एक पारायण तुम्हीही करू शकता. 1 ते 14 अध्याय आहेत, रोज 2-2 वाचा. शेवटच्या दिवशी तुम्हाला 4 वाचावे लागेल किंवा सुरुवातीचे 4 वाचा, तुमच्या क्रमानुसार मग तुम्ही 2-2 वाचा किंवा सुरुवातीला 3-3 वाचा आणि नंतर 2-2 वाचा. ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बऱ्याच घरात जसं की देवीचा आपण घटस्थापना करतो, त्याच पद्धतीने आपल्या कुलदेवाची सुद्धा घटस्थापना करायची असते. तुमच्याकडे करत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, करत नसेल तर आपण रिस्क नाही घेत की आमच्याकडे करत नाही, मग तुम्ही सेवा तर करू शकता ना, तर सेवा हीच आहे. आता ही सेवा सुरुवातीला स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टकम, मल्हारी मार्तंडाचा जप, मंत्र जाप हे सगळं त्याच्यात आहे. त्याचबरोबर मल्हारी सप्तशती अध्याय 1 ते 14 तुम्हाला पठण करायचे आहेत. नंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र, मग नंतर खंडेराव महाराजांची आरती असते, तर आरती दररोज तुम्ही करू शकता. जे फक्त 2-2 अध्याय वाचणार आहेत त्यांनी काय करायचं, तर त्यांनी सुरुवातीला पहिल्या दिवशी स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्रम, मल्हारी अष्टकम, मल्हारी मात्र जप एवढं झालं, मग ना अध्याय पहिला घ्यायचा.
म्हणजे सुरुवातीला जर 3 वाचणार आहे तर आता समजा आज सोमवार आहे तर मी 1 ते 2 अध्याय किंवा 3 अध्याय वाचणार. दुसऱ्या दिवशी मग मी 4, 5, 6 क्रमांक वाचू शकते. पण एक सांगायचं आहे, आता हे रोज सगळं वाचायची गरज आहे का? बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडतो. पण लक्षात ठेवा, हा जो मल्हारी मार्तंडाचा मंत्र जाप आहे ना, तर हा दररोज दररोजच वाचा, याचा तुम्हाला अनुभव येईल. एकदा जरी वाचला तरी हरकत नाही. आता त्याच्याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे नंतर. आता फक्त यांचा मंत्र जापबद्दल मी तुम्हाला बोलते. आता हे ताई तुम्ही 1 पारायण करू शकता, तुम्ही 3 पारायण करू शकता, तुम्ही 5 पारायणही करू शकता तुमच्या हिशोबावर. कारण अर्थात लग्न कार्य येतं, मासिक धर्म येतो, मग अशा वेळेस काय करायचं? आता आपल्याला आपली मासिक धर्माची तारीख माहीतच असते. तुम्हाला आता ह्या 6 दिवसांमध्ये करू शकतो का नाही, ती नित्यसेवा आहे. पण ह्या 6 दिवसांमध्ये मल्हारी मार्तंडाच्या ज्या लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. जेव्हा आपण ही पारायण करत असतो तेव्हा त्या लहरी आपल्यापर्यंत येण्यास खूप जास्त मदत होते. म्हणून ह्या दिवसांमध्ये अगदी कोणत्याही 2 तारखेला मासिक धर्म आला तर ते 3 ते 4 दिवस हे आपले 4 दिवस झाले की 5व्या दिवशी तुम्ही संपूर्ण पारायणही करू शकता. आता हे पारायण इतकं सोपं आहे की तुम्हाला एका तासात वाचून होईल. आता गॅपने करावं का? तर खरं सांगू का, होय, हे पारायण एकाच बैठकीत करायचं असतं. लहान मुलं असतात, मग त्यांना झोपी लावू द्या, त्यांना शाळेत जाऊ द्या, घरातील कामं होऊन द्या, मग हा ग्रंथ दिवसभरात कधीही पठण करू शकता. जवळच्या केंद्रामध्ये जर सामूहिक पारायण चालू असेल तर आवर्जून तेथे सामूहिक सेवेचं फळ तुम्ही जास्त प्रमाणात आपल्याला मिळत असतं. पण केंद्रात जाणं शक्य नाही तर तुम्ही घरात बसून ही करू शकता. पण एकाच बैठकीत करायचा हा प्रश्न येईल. आता ताई नियम काय पाळायचे? या ताई अर्थात षडरात्र उत्सव असणार आहे. तुमच्या घरात जर घटस्थापना असेल तर आपण ब्रह्मचर्याचं पालन करतोच. ताई आमच्याकडे ब्रह्मचर्याचं म्हणजेच आमच्याकडे घटस्थापना नाही आहे, मग आम्ही ब्रह्मचर्याचं पालन करावं का? जर तुमचा संकल्पयुक्त जर मुलाचं लग्न जमत नाही, जर तुम्हाला देवाचं काही तुमचं अडलेलं आहे, त्यामुळे तुमचे संतान प्राप्ती, मेडिकल कंडिशन चांगली असून सुद्धा संतान प्राप्ती होत नाही, तर तुम्ही संकल्पयुक्त 5 पारायण करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, महाराजांना सांगायचं, खंडेराव महाराजांना सांगायचं की ही माझी अशी अडचण आहे, तुम्ही माझ्याकडे ही सेवा सगळी करून घ्या. हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा अगदी त्याच दिवशी तुम्ही पारायणालाही सुरुवात करू शकता. ह्या 6 दिवसांमध्ये एक दिवस गॅप घेऊन तुम्ही कंटिन्यू लगातार 5 पारायण करू शकता.
ज्यांना एक पारायण करायचं आहे त्यासुद्धा एक पारायण करू शकता. मग आता एक पारायण संकल्प करू शकतो का? तर हो. अशी प्रार्थना करायची की मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, कुटुंबात आर्थिक, शारीरिक, मानसिक कधी त्रास होऊ देऊ नये, माझ्या कुटुंबाचा उद्धार व्हावा म्हणून खंडेराव महाराज मी तुमची ही सेवा करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग तुम्ही संकल्प करायचा आणि नंतर मग तुम्ही पालनाला सुरुवात करायची आणि करू शकता. आता ज्यांना 5 पारायण करायचे आहेत तर त्यांच्या अर्थात तुम्हाला या ब्रह्मचर्याचं पालन करावंच लागेल. मांसाहार कडकडीत वर्ज्य करावा लागेल, कारण आता गावाला जातोय, लग्न कार्य आहे. मग आता समजा आता 1 ते 7 मध्ये समजा जर तारीख आहे 3, 4, 5, 6, 7 अशा तारखा आहेत लग्नाच्या, मग काय करायचं? मग एक दिवस तुम्ही जर गावाला जाणार असाल तर ते पठण करू नका, ते थांबवू घ्या. नंतर मग दुसऱ्या दिवशी घेऊन जर 2 पाठ तुम्हाला करणं शक्य झालं तर तुम्ही करू शकता. आता परांना वर्ज्य करा. मी तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त सेवा असेल तर शक्य असेल तर वर्ज्य करा. आणि जर अगदी जवळचंच लग्न असेल, मला जावंच लागेल 2-3 दिवस, मग काय करावं? तर आता हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला जसं मॅनेजमेंट करता येईल 12 ते 12:30 मध्ये सुद्धा पठण करू शकता. असं नाही, खूप साधी सोपी आणि खूप छान सेवा येईल. जर खरं कोणी नवीन असेल तर जे वारंवार करतात त्यांना काही सांगायची गरज नाही आहे, पण जे कोणी नवीन आहेत, जसे नव्याने सेवा करायची आहे त्यांनी आवर्जून करा. षडरात्र उत्सवमध्ये जास्तीत जास्त खंडेराव महाराजांची सेवा करा. नक्कीच ते आपल्या सगळ्या कुटुंबाच्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या सर्व नक्कीच दूर करतील. आता आजच्यासाठी फक्त इतकंच. काही अडचण असेल तर, शंका असेल तर जरूर विचारा, उत्तर देण्याचा मी प्रयत्न होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव व खंडेराय महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.